नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. फ्रीजशिवाय वर्षभर टिकणारी मँगो पावडर आज आपण बघणार आहोत. पासून जवळपास 20 पेक्षा जास्त रेसिपीज करू शकता, जसे आंब्याचं सरबत, मँगो लस्सी, मँगो मिल्कशेक, आम्रखंड, फ्रुटी. व्हिडिओ नेहमीप्रमाणे खूप सगळ्या टिप्स सहित मी शेअर केलेला आहे, तेव्हा शेवटपर्यंत पहा. एका आंब्याचं पल्प इथे काढून घेतलेला आहे. आंबा अगदी मगजदार असावा याची काळजी घ्यायची आहे. तो मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. एक वाटी इतका पल्प आपला तयार झालेला आहे. जितका पल्प आहे त्याच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे आणि हलक्या हाताने ही साखर आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. प्लेटमध्ये याचा पातळ थर लावून घ्यायचा आहे. जितका पातळ थर तेवढे वाळायला ती लवकर मदत होईल. हा रस सावलीमध्येच वाळवायचा आहे, उन्हामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं. फक्त हवेशीर ठिकाणी ठेवायचं आहे आणि खालच्या बाजूला तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पाण्याचे एखादं भांडं ठेवू शकता, म्हणजे याच्यामध्ये मुंग्यांचा उपद्रव होणार नाही. नंतर चमच्याच्या साहाय्याने याला खाली वर करून घ्यावे. दुसऱ्या दिवशी हा या पद्धतीने वाळेल. वाळलेली पावडर मिक्सरला घालावी आणि दळून घ्यावी. हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करावी आणि ही वापरायची कशी हे देखील पाहूया. 1 कप इथे घट्ट दही घेतलेले आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे ही आंबा पावडर घालावी आणि मिक्सरला फिरून घ्यावे. मँगो लस्सी तयार. टुटी फ्रुटी घालून ही सर्व करावी. अर्धी वाटी कैरी, तोतापुरी कैरी आहे, आणि 1 वाटी पाणी घालावे. 3 चमचे आंबा पावडर घालावी. कैरी किती आंबट आहे त्यावर हे प्रमाण ठरते. मिक्सरला वाटावे. एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. 1 ग्लास त्यामध्ये थंड पाणी घालावे आणि मिक्स करावे. थोडीशी जिऱ्याची पूड टाकावी. चवीनुसार 1 पिंच इतकं काळं मीठ घालावं, मिक्स करून घ्यावं. 1 चिमूट इतकी जिरेपूड घालावी आणि हे थंडगार सरबत सर्व करावं. ही रेसिपी 1 कप इथे थंड दूध घ्यावे, त्यामध्ये 3 चमचे आंबा पावडर घालावी. 1 ते 1.5 चमचा इतकी मिल्क पावडर घालावी. तुमच्याकडे जर अवेलेबल असली तर व्हॅनिलाचा आईस्क्रीम देखील घालू शकता. 1 स्कूप मिक्सरला फिरवावे आणि सर्व करावे. दाटसर क्रीमी असं मँगो मिल्कशेक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगायला विसरू नका. लाईकचे बटन दाबा आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.